श्री राम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन चोवीस ऑक्टोबर परमेश्वराची खरी पूजा देहाभिमान नाहीसा झाला म्हणजे काळजीचे कारण उरत नाही मी साधन करतो असा अभिमान देहाभिमानामुळे उत्पन्न होतो हा साधनाभिमानही घातूक असतो तेव्हा जे काही होते ते परमेश्वराच्या सत्तेने होते असे मानित जावे आपले हित कशात असते ते त्यालाच उत्तम कळते आणि तो सर्व तुमच्या बऱ्याकरिताच करीत असतो तेव्हा कसलीही काळजी करू नये त्याच्यावर विश्वास टाकून आनंदात असावे चित्त भक्ती परमेश्वराकडे लावावी तिथून ती विषयाकडे जाऊ लागली म्हणजे संती साधावी म्हणजे त्यावर लक्ष असावे मन विषयाकार होऊ लागले म्हणजे माझे स्मरण करावे बऱ्याच वेळाने आठवण झाली तरी माझे स्मरण करावे म्हणजे पुढे पुढे लवकर आठवण होऊ लागेल ज्याचे मन पूजेत असते त्याची खरी पूजा होते सभाभूती भगवत भाव आणि कोणाशी मन न दुखविणे ही पूजा खरी होई पूजेला भाई उपचाराची गरज नसते मन मात्र अर्पण होणे जरूर आहे पूजेत भाव असणे जरूर आहे भक्ती आणि वैराग्य यांच्यामध्ये तसा फरक नाही परमेश्वराची आवड म्हणजे भक्ती आणि विषयाची अनासक्ती म्हणजे वैराग्य राम राय वनवासात जायला निघाले तेव्हा त्यांनी सीता माईला बरोबर न येण्याविषयी सांगितले त्यावेळी तिने उत्तर दिले की रामा तुझ्या बरोबर असेल तर मला सर्व कष्ट सुखमय आहेत आणि तुझ्याशिवाय असेन तर सर सुखोपभोग हे मला कष्ट आहेत सीता ही रामाची मोठी भक्त होती आणि म्हणून तिची अशी अवस्था होती तिला परिस्थितीचे जाणीव नव्हत पण आपली गोष्ट अशी नाही आपण एकीकडे -एक परिस्थितीवर अवलंबून आहोत आणि दुसरीकडे आपल्याला भगवंत पाहिजे म्हणून आपण मध्यम मार्ग धरापा तो हाकी आपण म्हणावे रामा माझी परिस्थिती तुझ्या इच्छेवर अवलंबून आहे असे आपण मनपूर्वक म्हटले मन की ती परिस्थिती बदलली तरी आपला आनंद टिके माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वागणे हाच सगुणोपासनेचा हेतू आहे जस जशी आपण सगुणाची उपाधी वाढवतो तस तशी आपली इतर उपाधी कमी कमी होत जाते सगुणाच्या उपासनेला आज कल्पनेने प्रारंभ करू मागून निश्चयात्मकता आपोआप येईल चैतन्य सर्व ठिकाणी भरलेले आहे ते कुठेही प्रकट होऊ शकेल त्याला प्रकट करणे हे आपल्या भावनेवर अवलंबून आहे ज्याची भावना खरी शुद्ध